लहान लहान मुलं आहेत इथं यांची. नमस्कार, मी सचिन भोसले.
बस पाहिजे.
आपण अ, शांतीनगर भागातील अ, पोरवाल एरियामध्ये आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की ह्या ज्या वायरी आहेत, या वायरी अ, म्हणजे असं झालंय की आपण डेकोरेशन करतो, पालिकेने मध्ये पोल आणले होते तिरंगा कलरचे डेकोरेशन, तर ते हे एम एस सी वाल्यांनी पालिकेच्या पोलवरती डेकोरेशन केले का काय असा प्रश्न पडलाय. पण हसण्यासारखी गोष्ट नाही. इथं तुम्ही बघू शकता वायर एकदम खालून आहे. लहान मुलं येता जाता एखादं लहान मुलगा गेलं अं, त्याला काय कळतं, समजा काय अपघात झाला त्याला जबाबदार कोण हा प्रश्न आहे.
हे आहे, खेळतात तिथं आणि
लहान लहान मुलं खेळत असतात.
हम्म, हम्म.
पावसा पाण्याचं पण ह्याला करंट यायची भीती असते.
हा, हा, हा. हम्म.
कारण हे डीपीचं ना दार उघडच असतं कधी कधी.
हम्म. हा, हा.
मग पावसाचं पाणी जर गेलं तर करंट फेक.
हा. तर आमची मागणी आहे स्पष्ट की ह्या ज्या वायरी आहेत या अंडरग्राऊंड करून, समजा इथं वीस लाईन गेल्यात, तिथं वीस लाईन गेल्यात, तर अंडरग्राऊंड करून पद्धतशीरपणे बसबार लावून अं, खालच्या लोकांना कनेक्शन दिले पाहिजे. इथं असतील तर इथं बसबार लावून कनेक्शन दिले पाहिजे. हे असं जर उघड्यावर जर कामं केले तर मी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलन अं, घेणार. कारण हे किती किती साल हो गए भाई इसको?
ह्याला साधारण नाही तरी पाच सहा सात सात वर्ष झालेत
नाही नाही, जास्त वर्ष,
हा हा
जास्त.
आठ नऊ वर्ष झाले, आठ नऊ वर्ष.
म्हणजे जवळ हे जर काम आम्ही आता पत्र देणार आहे, एका पत्रावरती झालं नाही तर आम्ही आंदोलन घेणार आणि एम एस सी बी समोर बसणार आहे. कारण हे महत्वाचं काम आहे. याच्यासाठी कोणाची म्हणजे नेता आणि कोण प्रतिनिधीची गरज नाही. कारण इथं अपघात जर झाला, तुम्ही म्हणताल की बाबा आतापर्यंत नाही झाला, मग नंतर आतापर्यंत नाही झाला पण नंतर होऊ शकतंय. आणि काळजीपूर्वक लोक इथं लक्ष देत असतील तर ते डीपीचं काय म्हटलंय तुम्ही, डीपीचं खुल्लं असतं ते ते डीपी पण एम एस सी बीचं
ते
काल ते लोकांनी बांधलं.
डीपी आहे लाल कलरचं, ते पण आम्हाला दुरुस्त करून पाहिजे त्वरित, नाहीतर अन्यथा आम्ही आंदोलन घेऊ. धन्यवाद.